मी विजय सोमवण, मी राहतो मुलुंडला. माझं वय 70 आहे आणि गेले 2-3 वर्षापासून मला असं जाणवत होतं की आपल्याला कॅटरॅक्ट आहे आणि पण मी एकदा ठरवलं की डॉक्टरांकडनं एकदा चेकअप करून घेऊ आणि एकदा ऑपरेशन करूनच घेऊ. कारण व्हायचं काय की मला टाइम्स ऑफ इंडिया वाचता यायला कठीण झालं, कॉम्प्युटरवरती काम करणं कठीण झालं. नंतर सगळे रंग जे होते ते एकदम असे धुरकट, पिवळसर, हिरवट दिसायला लागले. म्हटलं आपल्या डोळ्यात काहीतरी प्रॉब्लेम असेल म्हणून मी चेकअप केलं. रामकृष्ण नेत्रालय, ठाणे, घोडबंदर रोड इथे ऑपरेशन केलं डॉक्टर नितीन सरांनी आणि इतकं ऑपरेशन छान झालं, मला काहीही कळलं सुद्धा नाही. त्यांनी शेवटी सांगितलं लेन्स बसवून झाली बरं का. तेव्हा मला जीवात जीव आला, कारण माझं हे पहिलंच ऑपरेशन हॉस्पिटलमध्ये जाण्याचं, कारण आत्तापर्यंत कधीही हॉस्पिटलची पायरी चढली नव्हती. आणि सगळं ऑपरेशन आणि सगळं ॲडमिट झाल्यानंतर 2 तासाच्या आत मी घरी पण आलो आणि इतकं सुंदर दिसायला लागलं मला सगळी दुनिया, झाडांचे रंग, फुलांचे रंग, टाइम्स ऑफ इंडिया वाचायला लागला आणि खूपच छान दिसायला लागलं. आता दुसऱ्या डोळ्याचं, उजव्या डोळ्याचं करायचं आहे, ते ह्या नोव्हेंबर ऑक्टोबर महिना अखेर याच हॉस्पिटलमध्ये मी पुन्हा दुसरं करून घेणार आहे. धन्यवाद. पण डॉक्टरांचे अक्षरशः मनापासून धन्यवाद. फार म्हणजे त्यांचं हातामध्ये तर भयंकर कौशल्य आहे, काहीही न करता म्हणजे कळता मला झालं. कारण एक तर मला थोडी भीती होती, आपला डोळा इतका नाजूक असतो, हातपायचं फ्रॅक्चर वगैरेचे ऑपरेशन ठीक आहे, पण डोळा इतका नाजूक आहे. पण सरांच्या हातामध्ये अफलातून कौशल्य आहे. धन्यवाद.